नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात झालेल्या शानदार समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यंदा प्रजासत्ताक दिनी 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री पुरस्कारांची घोषणा झाली होती. त्यापैकी 3 पद्मविभूषण, 8 पद्मभूषण आणि 55 पद्मश्री पुरस्कार 22 एप्रिलला राष्ट्रपतींच्या हस्ते पहिल्या टप्प्यात प्रदान करण्यात आले. काल सन्मान झालेल्या मान्यवरांमध्ये राज्यातल्या 6 मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातले होरमुसजी कामा, औषध क्षेत्रातले डॉक्टर अश्विन मेहता, कुंदन व्यास यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता क्षेत्रातील योगदानासाठी पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. क्रीडा क्षेत्रातले उदय देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते शंकर बाबा पापळकर तसंच औषध क्षेत्रात उल्लेखनीय योगदानासाठी चंद्रशेखर महादेवराव मेश्राम यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ कलावंत वैजयंतीमाला बाली आणि चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, इतर मंत्रीगण आणि पुरस्कार विजेत्यांचं कुटुंबीय या सर्वोच्च प्रतिष्ठेच्या नागरी पुरस्कार वितरण समारंभाला उपस्थित होते.
श्री उदय विश्वनाथ देशपांडे, खेल मलखंब. डॉक्टर चंद्रशेखर महादेवराव मेश्राम, चिकित्सा न्यूरोलॉजी. श्री शंकर बाबा पुंडलिकराव पापलकर, समाज सेवा.